तीन ऑक्टोबरपासून श्री अंबाबाई देवीचा शारदीय नवरात्रोत्सव सुरू होतोय. या निमित्तानं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं जय्यत तयारी सुरू झाली आहे. शनिवारी मंदिरातील गाभाऱ्याची स्वच्छता करण्यात आली, तर आज देवीचे सोन्याचे दागिने स्वच्छ करण्यात आले. नवरात्र उत्सवासाठी अंबाबाई मंदिरात चांगलीच लगबग सुरू झाली आहे.
करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या शारदीय नवरात्रौत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसराची स्वच्छता मोहीम सुरू झाली आहे. तसंच कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत देवीच्या दागिन्यांच्या स्वच्छतेचं काम सुरू आहे. देवीच्या नित्यपूजेसाठी वापरात असणाऱ्या चांदीच्या वस्तू, चांदीच्या चौऱ्या, मोरचेल, उत्सव मूर्ती, पालखी, पूजेचं साहित्य आणि नैवेद्याची बुट्टी या साहित्यांच्या स्वच्छतेचं काम दोन दिवसांपूर्वी पूर्ण झालंय. आज देवीच्या सुवर्ण दागिन्यांची स्वच्छता करण्यात आली. त्यामध्ये देवीच्या जडावाचे तसंच नित्यनैमित्तिक दागिन्यांचा समावेश आहे. किरीट, कुंडले, श्रीयंत्र, कोल्हापुरी साज, रुद्राक्षमाळ, चिंचपेटी, मोहनमाळ, चोपदार दंड अशा सुवर्ण दागिन्यांची स्वच्छता करण्यात आली. नवरात्राच्या स्वागतासाठी देवस्थान समितीनं वेगानं काम सुरू केलं असून यावर्षी नवरात्रमध्ये किमान दहा लाख भाविक Kolhapur ला भेट देतील असा अंदाज आहे.